हॅलो गाईज, कुकिंग टाईममध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी हॉटेल स्टाईल मटार पनीर कसं बनवायचं, त्याचबरोबर मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून अगदी मस्त अशी तंदूरी रोटी कशी बनवायची हे बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत इझिली पोहोचेल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. चला तर रेसिपी बघूया. सर्वात आधी आपण तंदुरी रोटीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया, कारण हे पीठ फर्मेंट होण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं लागतात, तोपर्यंत आपली दुसरी तयारी होईल. इथे मी अडीच वाटी गव्हाचं पीठ घेत घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी एक चमचा साखर घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. साखर घातल्यामुळे पीठ लवकर फर्मेंट होईल. आता यामध्ये आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. तुम्ही याऐवजी इनोचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. आता हे दही व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आधीच आपल्याला पाणी घालायचं नाही, कधी कधी दही पातळ असतं तर जास्त पाण्याची गरज पडत नाही, त्यामुळे आधी आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून मीडियम सॉफ्ट असं पीठ मळून घेऊया. जास्त घट्ट किंवा जास्त सॉफ्ट पीठ मळायचं नाही, मीडियम सॉफ्ट असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं तेल घालून पीठ आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित आपण पीठ मळून घेऊया. जास्त देखील जोर लावून आपल्याला हे पीठ मळायचं नाही, जसं आपण चपातीचं मळतो त्याप्रमाणे हलक्या हातानेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे पीठ मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे पीठ फर्मेंट होण्यासाठी असंच ठेवायचं आहे. पीठ फर्मेंट होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. ते कढई मी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन कांदे कट करून घेतलेले आहेत अशा प्रकारे. त्या आता कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ते कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. मीडियम फ्लेमवरती कांदा मी ट्रान्सपरंट करून घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालूया. त्यानंतर दोन तुकडे आल्याचे घालायचे आहेत, अद्रकचे. आता अद्रक आणि लसूणसुद्धा आपण परतवून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहे. इथे दोन टोमॅटो मी कट करून घेतलेले आहेत. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहे. टोमॅटो आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. इथे टोमॅटो सॉफ्ट झालेले आहे. आता गॅस बंद करूया आणि कांदा आणि टोमॅटो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. इथे कांदा टोमॅटो थंड झाल्यानंतर मी मिक्सर जारमध्ये काढून घेतलेला आहे. आता याची आपल्याला अशा प्रकारे एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
आता इथे कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती ती यामध्ये घालायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. आधीच आपण कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे, त्यामुळे ही पेस्ट फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालूया. सर्वात आधी आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला घालायचा आहे, एक चमचा धनेजिरे पूड घालायची आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. याऐवजी यामध्ये काही घालू नका, जेवढं तुम्ही कमी मसाले वापराल तेवढं मटार पनीरला जास्त छान टेस्ट येईल. आता यामध्ये आपण दोन चमचे दुधावरची साय घालायची आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे दही घातलेलं आहे. दही मी फ्रेश वापरलेलं आहे, आंबट दह्याचा वापर करू नका, फ्रेश दहीच आपल्याला घालायचं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला फ्राय करत राहायचा आहे. इथे तुम्ही बघू शकाल मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि रंगसुद्धा चेंज झालेला आहे. या इतपत आपल्याला मसाला हा फ्राय करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्तसुद्धा ग्रेव्ही पातळ करू नका, मटार पनीरची ग्रेव्ही ही थिकच असते, जास्त पातळ राहत नाही. आता इथे मी मला जेवढं पाणी हवं तेवढं पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. व्यवस्थित आपण आता ही ग्रेव्ही शिजवून घेऊया. इथे मी ग्रेव्ही शिजवून घेतलेली आहे, रंगसुद्धा अगदी अप्रतिम आलेला आहे. आता यामध्ये आपण पनीर घालूया. इथे मी पावशेर पनीर घेतलेलं आहे. मी चौकोनी आकारात मी क्यूब्स करून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारात आणि हव्या त्या साईजमध्ये तुम्ही इथे पनीर कट करू शकता. आता इथे सगळं पनीर आपण यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला मटार घालायचे आहेत. इथे मी मटार आधीच शिजवून घेतलेले आहेत. पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून मटार शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे मीठ मटारला सुद्धा छान चव येते. या ग्रेव्हीमध्ये डायरेक्ट तुम्ही कच्चे मटार घालू नका, कारण मटार लवकर शिजत नाहीत, त्यामुळे आपल्याला मटार शिजवून घ्यायचे आहेत. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता अगदी हॉटेलसारखी मटार पनीरला चव यावी म्हणून आपण यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घालतोय. आता ही कसुरी मेथी आपल्याला अशा प्रकारे हातावरती क्रश करून घालायची आहे. कसुरी मेथी स्किप करू नका, कसुरी मेथीमुळे मटार पनीरला छान चव येते. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता व्यवस्थित आपल्याला हे एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आता या व्यतिरिक्त यामध्ये काही घालायचं नाही. आता व्यवस्थित आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता पनीर घातल्यानंतर जास्त वेळ आपल्याला हे शिजवायचं नाही, नाहीतर पनीर खूप कडक होईल. इथे पाच मिनिटं मी आणखीन शिजवून घेतलेलं आहे. मस्त असं मटार पनीर इथे तयार झालेलं आहे. तुम्ही ग्रेव्हीसुद्धा बघू शकता, अगदी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. मस्त असं अगदी हॉटेल स्टाईल इथे मटार पनीर तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि तंदूरी रोटी बनवूया. इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता पीठ देखील छान फर्मेंट झालेलं आहे. आता आणखी दोन मिनिटं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
आता इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही बघू शकाल पीठ कसं फर्मेंट झालं आहे ते. अगदी मस्त असं इथे पीठ फर्मेंट झालेलं आहे. या पद्धतीने याला जाळी यायला हवी तेव्हाच आपली तंदूरी रोटी छान तयार होईल. आता आपण तंदूरी रोटीत बनवूया. आता या पिठापैकी आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आहे. जास्त देखील पीठ घेऊ नका, नाहीतर खूप मोठी तंदूरी रोटी होईल आपल्याला. आपली जेवढी तुम्हाला तंदूरी रोटी करायची आहे मोठी छोटी त्यानुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. आता इथे आपण एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे, त्याला थोडंसं आपल्याला गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची आपण पोळी लाटून घेऊया. थोडीशी लांबट अशी पोळी आपल्याला लाटायची आहे, गोल लाटू नका. जसे तंदूरी रोटी असते त्या पद्धतीने आपण लाटून घेऊया आणि जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाड जाडसरच ठेवायची आहे. इथे तंदूरी रोटी लाटून तयार आहे, जास्त पातळ मी लाटलेली नाहीये. आता यावरती आपण कलोंजी घालूया. तुम्हाला कलोंजी आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल, पण अगदी हॉटेलसारखा लुक द्यायचा असेल तर नक्कीच घाला, चव छान लागते कलोंजीची. त्यानंतर यावरती थोडीशी कोथिंबीर घालून थोडंसं लाटून घेऊया, म्हणजेच कलोंजी आणि कोथिंबीर व्यवस्थित चिटकेल. आता ही रोटी आपल्याला उलटी करायची आहे आणि यावरती आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. जेव्हा आपण ही रोटी तव्याला लावू तेव्हा ती निघून पडू नये, त्यामुळे आपल्याला याला पाणी लावायचं आहे. खालच्या बाजूने आपल्याला व्यवस्थित याला पाणी लावून घ्यायचं आहे. इथे मी पाणी लावून घेतलेलं आहे. इथे तवासुद्धा मी व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे. तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर पाण्याची बाजू आपल्याला तव्यावरती घालायची आहे. इथे तुम्ही बघू शकाल मस्त असे बबल्स आलेले आहेत. आता असे बबल्स आले की आपल्याला तवा उलटा करायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती तंदूरी रोटी आपल्याला भाजून घ्यायची आहे. व्यवस्थित सर्व बाजूने आपण तंदूरी रोटी भाजून घेऊया. इथे तुम्ही नॉनस्टिक तव्याचा अजिबात वापर करू नका, कारण तंदूरी रोटी नॉनस्टिक तव्याला चिटकणार नाही. इथे तुम्ही जर्मन तव्याचा किंवा लोखंडी तव्याचा वापर करा. इथे तंदूरी रोटी मी व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. आता याला आपण काढून घेऊया. अगदी अलगद ही तंदूरी रोटी निघते, अजिबात चिटकत नाही. थोडंसं आपल्याला सर्व बाजूंनी हळूवार ही रोटी काढून घ्यायची आहे. मस्तच आता ही रोटी तुम्ही बघू शकाल व्यवस्थित निघालेली आहे. आता याला आपण तूप लावून घेऊया. तुम्ही इथे बटर किंवा तेलसुद्धा लावू शकता. आता इथे मी रोटीला व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. तर रोटी आपण काढून घेऊया. मस्त अशी इथे तंदूरी रोटी आपली तयार झालेली आहे. आता या पद्धतीनेच आपण सगळ्या रोट्या तयार करून घेऊया. खालून सुद्धा व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता इथे आपलं मटार पनीर आणि हॉटेल स्टाईल तंदूरी रोटी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करा.